हॅलो मंडळी, ऐका ना, आजचा ना हा व्हिडिओ कुठलाही ब्लॉग नाहीये किंवा मी कुठलं काम करते, स्वयंपाक करते अशासाठी नाही. तर आजचा हा व्हिडिओ एका अशा गोष्टीसाठी आहे तर जो माझ्यामध्ये आणि माझ्या मिस्टरांमध्ये झालेल्या एका छोट्याशा गोष्टीचा आहे, म्हणजे छोट्याशा गप्पांचा आहे असं म्हणूयात आपण. त्याचं काय झालं, मी एका महिन्यापूर्वी हा यूट्यूब चॅनल सुरू केला. त्यानंतर माझ्या मिस्टरांना हा माहिती नव्हता, कारण त्यांचं कधीही काही नसतं की तू हे नको करू ते नको करू असं काही नसतं. पण मी हा यूट्यूब चॅनल सुरू केला, माझ्या डोक्यात हे होतं की आपण लगेच नाही कोणाला सांगायचं, बघूयात थोडासा ग्रो होतोय का. त्यानंतर माझा थोडासा चॅनल ग्रो व्हायला सुरुवात झालं, म्हणजे मला व्ह्यूज वगैरे यायला सुरुवात झाली आणि माझा जो व्हिडिओ होता तर तो यांच्यापर्यंत पोहोचला, म्हणजे माझ्या मिस्टरांपर्यंत पोहोचला. तर तो नेमका असा व्हिडिओ पोहोचला ज्याच्यामध्ये मी टी शर्ट पॅन्ट घातले होते. तर व्हिडिओ तर चांगला होता, त्याच्या व्हायरल पण झाला थोडासा, म्हणजे पंचवीस केच्या वगैरे आसपास व्ह्यूज आले त्याला. पण त्यावेळी घरी आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की तू व्हिडिओ केलाय तो चांगली गोष्ट आहे, म्हणजे तू काहीतरी करते ही एक गोष्ट चांगली, पण त्याच्यामध्ये जो तू टी शर्ट पॅन्ट घातलेला आहे तर त्याच्याबद्दल मला तुला बोलायचंय. म्हणजे तू घरी घालतेस it's okay, आपण चार माणसं घरात राहतो तर घरी ठीक आहे, पण ज्यावेळी तू एका मोठ्या समाजाच्या समोर जातेस तर त्यावेळी तू स्वतःला कसं प्रेझेंट केलं पाहिजे. आता इथं असं नाही की बाबा हे कपडे घालू नकोस ते कपडे घालू नकोस, अशासाठी बंदी घालण्यापेक्षा त्यांनी मला ही गोष्ट समजवली की तुला जशी तू आहेस तसं लोकांनी ॲक्सेप्ट करण्यापेक्षा तू स्वतःमध्ये काहीतरी चेंजेस करून, म्हणजे छोटेसे कपडे घालून किंवा असे काहीतरी कपडे जे तुझ्या याच्यातले नाहीत, तुझ्या चौकटीतले नाहीत, ते कपडे घालून जर तू समाजापुढे गेली तर सुरुवातीला समाज तुला लाईक करेल, पण त्याच्यानंतर जो तुझा तिरस्कार केला जाईल तर तो तू कितपत सहन करणार आहेस. म्हणजे ही गोष्ट मला जरा पटली आणि मला वाटलं की बाबा ठीक आहे, हे बोलतात ते ते योग्य आहेत. तर मग त्याच्यानंतर मी म्हणजे कुर्ती सेट वगैरे असतील किंवा साडी असेल अशांमध्ये व्हिडिओ काढायला लागले. तर मला काय वाटतं मंडळी माहिती आहे का की आपला जोडीदार ज्यावेळेस अशा गोष्टी आपल्याला सांगतोय की ज्या आपल्या काळजीपोटी सांगितल्या जातात किंवा आपली त्याला काहीतरी एक सिक्युअरपणा आपल्याबद्दल जाणवतोय, तर ते ॲक्सेप्ट करायला काय हरकत नाही. म्हणजे असं नाही की आपल्या जोडीदाराचा विचार असा असेल की हे तू करू नको ते तू करू नको, पण ते न करण्यामागचं त्यांचं जे कारण असतं तर ते समजून घ्यायला मला वाटतं काय हरकत नाही. म्हणजे जर आपला जोडीदार आपल्यासाठी सगळ्या गोष्टी करत असेल आणि त्यानं त्याची जर एखादी अपेक्षा असेल की माझ्यासाठी तू एवढं करावंस अशी, तर मला वाटतं आपण ती त्यांच्या मनासारखी गोष्ट एखादी करायला काय हरकत आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टी जर त्यांच्या आवडीच्या असतील आणि एखादीच गोष्ट जर तुमच्या आवडीची असेल तर ठीक आहे बाबा, पण एखादी सगळ्या गोष्टी तुमच्या आवडीच्या असतील आणि एखादीच गोष्ट जर तुम्ही त्यांच्या आवडीची त्यांच्या अपेक्षेप्रमाणे केली तर मला वाटतं करायला काही हरकत नाही. याच्यामध्ये काही पार्शलिटी वगैरे नाही आहे किंवा मग कुठलाच बंधनात वगैरे ठेवण्याचा प्रकार नाही आहे. त्यामुळे मला असं वाटलं की मी ठीक आहे त्यांची गोष्ट हे ऐकायला पाहिजे आणि तेव्हापासून मी मग कुर्ती सेटवर व्हिडिओ करायला लागले जे मला पण आवडतात. तर मंडळी, या माझ्या मताबद्दल तुमचं काय मत आहे? आणि मला तुम्हाला हेच सांगायचं की तुमचा जोडीदार जर तुमच्यासाठी सगळ्या चांगल्या गोष्टी करत असेल आणि तुमच्याकडून एखादी स्वतःसाठी तो अपेक्षा ठेवत असेल तर आपण त्यांची ही अपेक्षा पूर्ण करायला काही हरकत नाही. मग माझ्या या मताशी जर तुम्ही सहमत असाल तर कॉमेंट बॉक्समध्ये मला नक्की एक कॉमेंट करून सांगा आणि त्याचबरोबर लाईक करा आणि सबस्क्राईब करा प्लीज.